गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम आजच भेट द्या गांधी तीर्थ जैन हिल्स जळगाव अधिक माहितीसाठी डब्ल्यू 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 डॉट गांधी फाउंडेशन डॉट नेट वर विजिट करा

आमच्या बापदा वाट पाहिली मात्र या हरामखोरांनी गुजरातला पाणी देण्याचा घाट घातला आहे केंद्राने प्रकल्प रद्द करण्याचं केलं केलंय आणि राज्यकर्ते महाराष्ट्रातले मोठ पत्र घेऊन भूलतापा देत आहेत मात्र आता आमची ही पिढी या भूलतापाना बळी पडणार नाही आमच्या हक्काचं नार पारच पाणी आता गुजरातला वाहून जात आहे हे पाणी आमच्या खोऱ्यामध्ये आलं पाहिजे आणि म्हणून शाश्वत आमच्या हक्काचं पाणी मिळालं पाहिजे की ज्यावर अडीच लाख एकर जमीन ओलिता खाली येणारी वितरण व्यवस्था आहे बावीस तीनशेचं धरण चोपन्न वर्षात फक्त दहाच वेळेस भरलं कसं मानण्याचं घोरं जिवंत राहील कसं आमचं पान डावा कालवा जिवंत राहील कसं आमचा दामदा उजवा डावा कालवाला पाणी येईल कसं आमच्या पाथोऱ्यापासून पुढच्या कालव्याला पाणी येईल आणि म्हणून आज आम्ही तोपर्यंत प्रशासकीय मान्यता कोणत्या निधीतून देणार आणि कधी देणार याचा शाश्वत परत पर्याय देत नाही ठोस मर्याद येत नाही तोपर्यंत आंदोलन थांबवणार नाही कारण की यापूर्वी आम्ही निदर्शनं केली आंदोलनं केली आम्ही त्या ठिकाणी प्रतिकात्मक पुतळे जाळले ट्रॅक्टर रॅली काढली आम्ही सरकारला वेळोवेळी इशारा दिला मात्र गेण्याच्या कातडीचं गुजरातच्या कोटचं हराम करण्याचं हे सरकार गांभीर्याने घ्यायला तयार नाही म्हणून हे आंदोलन आम्ही या ठिकाणी चालू ठेवणार जोपर्यंत आम्हाला प्रशासन मंत्री महोदय सचिव शाश्वत कोणत्या निधीतून कधी प्रशासकीय मान्यता देणार याचं ठोस उत्तर देत नाही तोपर्यंत आंदोलन थांबणार मला असे आमचे मेले परफून परफून मेले कर डोंगर घेऊन मेले पुढे आणि मग त्या ठिकाणी त्या पद्धतीने मरण्यापेक्षा संघर्ष करत मरण आलं तरी आम्हाला चालेल आम्ही मरण्याला घाबरत नाही आमच्या गिरणाखोऱ्यासाठी आम्ही त्या ठिकाणी ठरवलंय की आता थांबले नाही अर्जुन आला जोम करा अर्जुन करा